महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपूर सिंदेवाहीत पंतप्रधान धनधान्य कृषी योजना शुभारंभाचा उत्साह. आज दिनांक अकरा ऑक्टोबर भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पुसा, नवी दिल्ली येथून पंतप्रधान धनधान्य कृषी योजना आणि राष्ट्रीय डाळवर्गीय पिके आत्मनिर्भरता अभियान या दोन महत्त्वाकांक्षी योजनांचा शुभारंभ करण्यात आला. या दोन्ही योजनांचे थेट प्रक्षेपण व शेतकरी मार्गदर्शन कार्यक्रम कृषी विज्ञान केंद्र सिंदेवाही येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला के व्ही के सिंदेवाहीचे doctor V N Sidam, doctor Varsha Jagdade तसेच कृषी विभागाचे अधिकारी माननीय के एन बोलीवार आणि कुमारी वाय के कराडे उपस्थित होते. शेतकरी बांधव, महिला बचत गट सदस्य आणि युवकांची या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थिती होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला संबोधित करताना सांगितले की या योजनांचा उद्देश देशातील शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणे, ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास करणे आणि भारतीय शेती अधिक आत्मनिर्भर बनविणे हा आहे. पंतप्रधान धनधान्य कृषी योजनासाठी तब्बल चोवीस कोटी रुपये तर डाळवर्गीय पिके आत्मनिर्भरता अभियानासाठी अकरा कोटी रुपये असे एकूण पस्तीस कोटी चारशे चाळीस रुपयांचे निधी सहाय्य घोषित करण्यात आले आहे. कार्यक्रमादरम्यान डॉक्टर सिडाम यांनी रब्बी पीक व्यवस्थापन, तृणधान्य व कडधान्याचे पौष्टिक महत्त्व यावर मार्गदर्शन केले. डॉक्टर वर्षा जगदाडे यांनी पशुधन व्यवस्थापन, नैसर्गिक शेती व नवतंत्रज्ञानाचे महत्त्व अधोरेखित केले. तर माननीय के एन बोलीवार यांनी विविध कल्याणकारी योजनांबद्दल माहिती दिली. शेतकरी प्रतिनिधी माननीय सौ वर्षा लांजेवार यांनी महिलांचे शेतीतील योगदान स्पष्ट केले, तर प्रगतशील शेतकरी माननीय दिनेश शेंडे यांनी के व्ही के सिंदेवाहीच्या मार्गदर्शनामुळे झालेल्या शेतीतील प्रगतीचा अनुभव मांडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री आशिष पांडे यांनी केले, तर आभार श्री कैलास कांबडी यांनी मानले. या यशस्वी आयोजनासाठी केव्हीकेतील संतोष पवार, निलेश्वर तसेच प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांचे विशेष सहकार्य लाभले. कृषी क्षेत्राचा सर्वांगीण विकास, आत्मनिर्भर शेतीचा संकल्प आणि शेतकऱ्यांच्या प्रगतीचा नवा अध्याय हेच पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेचे खरे सार. जिल्हा प्रतिनिधी अमान कुरेशी, महाराष्ट्र क्रांती न्यूज, चंद्रपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.